नमस्कार, मी Vaishali Patil, वैशाली गृहोद्योग दर्शना महिला बचत गट संचालिका. मी एक बिझनेसमॅन आहे आणि तुम्ही जर एखादी उद्योग करत असाल किंवा एक डोर टू डोर मार्केटिंगमध्ये तुम्ही असाल तर तुमच्यामध्ये एक तीन गोष्टी असणं आवश्यक आहे. सर्वप्रथम तुमच्या चेहऱ्यावर एक स्माइलिंग फेस, आय कॉन्टॅक्ट आणि एक एक्साइटमेंट. तुमच्यामध्ये जर एक्साइटमेंट असेल, तुम्ही कस्टमरच्या घरी गेले, एक स्माइल देत असाल तर कस्टमरला वाटतं हे कोणीतरी आपले रिलेटिव्ह आहे. अगोदर ते तुम्हाला यायला सांगतात, बसायला सांगतात. त्यानंतर तुमच्यामध्ये एक आय कॉन्टॅक्ट असणं गरजेचं आहे, कारण तुम्ही एक बिझनेसमॅन म्हणून जाताय. तुम्ही इकडे बघत असाल, तिकडे बघत असाल तर तुमची गणती एक चोर किंवा एखाद्या गलत याच्यामध्ये होऊ शकते. तुमच्यामध्ये एक एक्साइटमेंट ऊर्जा असणं गरजेचं आहे, कारण ते जर असेल तर तुम्ही कस्टमर वस्तू विकल्यानंतर फोडेल, खाईल, पण तुम्ही जे सांगता, तुमच्यामध्ये जे एनर्जी आहे, ऊर्जा आहे, त्याने त्यांना वाटते की ह्या सांगतच इतक्या चांगल्या आहे तर या वस्तूमध्येही तेवढाच दम असेल. म्हणून कस्टमरच्या घरी गेल्यानंतर तुमच्यामध्ये ह्या तीन गोष्टी असणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे ॲटोचे तीन चक्के बरोबर असल्याशिवाय ॲटो सरळ चालणार नाही, त्यामुळे तुमच्यामध्ये स्माइलिंग फेस, आय कॉन्टॅक्ट आणि एक्साइटमेंट ह्या गोष्टी असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा.